हाय नमस्कार, झालं का तुमचं जेवण? तर माझं तर काय जेवण नाही झालं, मला करायचं आहे जेवण. तुमचं दाजी गेलं सकाळीच कामाला, सासूबाई पण आज गेलेले ते देवाला. आज हे आहे ना अमावस्या, देवाला जातात ती वारीला. तर एकटं असल्यानंतर जेवण करायची जेवण करायची इच्छाच होत नाही माहिती. लय उशीर होतो मग. किती वेळ होते आता? साधारणपणे दोन अडीच वाजत आले. मस्त असं बेत केला. लय दिवसात खाई भेटली बरं का शेंग, वालाची शेंग. नाही ते वालाची शेंगच म्हणते, बडग्याची म्हणजे शेवग्याची शेंग. शेवग्याची शेंग टाकून म्हणजे बटाटा टाकून शेवग्याची शेंग केली मस्त अशी मी. भात पाहिजे होता पण भात काय नाही. आणि रात्री केलं होतं, रात्री काय केलं मी, सकाळचं बटाटा होता, सासूबाईंना भज्याचं करायला होतं, भजी भजी तेच खाते मी आता. दळणं काल केलेले, आता सकाळी राहायची तुमच्या दाजीने, कारण की काल त्यांना उशीर झाला कामावर यायला. एकटंच होतं ना तिथं कामावर, माती का काहीतरी टाकायची होती, त्यामुळं. मोबाईलला काहीतरी होते असं लगेच धुंदाक धुंदाक चित्र दिसतं. काय गोळा होतो त्याला काय माहिती. चपाती बनवली. भाज्याचं कालवण करता का तुम्ही? कोण कोण करतं? आमच्या बहिणी करतात का भाज्याचं कालवण? मी तर ज्या टायमाला माझं लग्न झालं ना त्या टायमाला मी नवीनच बघितलं होतं हे भज्याचं कालवण, कारण की मला लय विशेष वाटत होतं. आईने तर काय कधी केलं नव्हतं असलं भज्याचं कालवण हे. आणि आमच्या शक्यतो आमच्याकडं नाहीच कुणी करत नव्हतं भज्याचं कालवण. आमच्या सासूबाईंना पहिल्यांदाच केलं होतं हे असं भज्याचं भज्याचं कालवण. खाल्लं होतं पण एकदम टेस्टी लागलं. तेव्हापासून मी बी करते कधी कधी. हे जेवण करायला तुम्ही पण.
फार गडबड झाली होती आज, नाही तर आज लवकर उठून स्वयंपाक केला होता मी. ठसका लागतो ठसका. लवकर उठून केला स्वयंपाक केला आवडून बाकीला. त्यात एका जायचं म्हणणं आहे, एवढ्या गडबडीत व्हिडिओ कसा काय काढला. आता व्हिडिओचं काम आहे म्हणल्यानंतर गडबड असं नाही तर काय असं काढावं लागतं, काय करायचं आपलं जे काम आहे ते केलं पाहिजे ना, बरोबर आहे. आता काही लोकांना तर मी माहेरमध्ये हसताना दिसती, म्हणजे रडताना दिसती. नाही रडलं तरी उगाच उगाच काय बी बोलायचं. आता एक व्हिडिओ टाकला होता मी, कशासाठी टाकला होता, कारण की मला मुलांवरती ह्याच्यावरती बोलतात, त्यामुळे मी वाईट वाटतं प्रत्येकाला, त्यावरती माणूस बोलतो. बोलल्यानंतर ना मग आपल्याला वाईट वाटलं आपण बोलत नाही, मला वाईट वाटत नाही आपलं. ते पण बहिणीचा फोन आला, बहीण मला म्हणत होती, तिला कोणतरी म्हणलं ती लाईव्हला काहीतरी बोलायला गेली होती, तेव्हा तिला कुठले तरी ताई का काहीतरी ते म्हणत होते की योगीला जरा नीट समजून सांग, माहेरला हसत असते, सासरला सासरला आल्यानंतर रडत राहते. तेव्हा तिनं मला फोन केला होता, म्हणलं तुला कधी दिसली मी म्हणलं रडताना, मला तेवढं सांग. उगाच काहीतरी आपलं बदनाम म्हणजे नसलेल्या गोष्टी उठवायच्या, असं काही लोकांना काम असतं, काही लोकांचं काम बिना कामाचं उगाच आपलं काहीतरीच अवघड आहे. तसं मला सांगा भाऊ बहिणींना, आता घरात असते मी तर एकटीच, सासूबाई जरी असल्या तर काही इथं नसते त्या, तिकडं पलीकडे असते त्या, मग घरात असते एकटी. आता सासूबाईंवर काय लय लय कामाच्या विषयी आपलं असं तसं बोलणं असू शकतं, पण हसून खेळून माणूस कवा राहतं. ज्या टायमाला माहेरला गेलं, बहीण भावात असल्यानंतर ना बहिणी बहिणींचं हसून बोलून राहते त्या, परत तुम्हाला सांगते भाऊ बहीण हसून बोलून राहतात. माहेरला गेल्यावर हसते हसून. आणि ही एक लय प्रॉब्लेम आहे, व्हिडिओमध्ये लय हळू बोलते, व्हिडिओमध्ये लय हळू बोलते, माहेरला गेल्यावर लय आवाज वाढतो. तर मी हजार वेळा सांगितलं, माहेरला गेल्यावर लय मोठे मोठे गाणी चालू असते, तर गाणी त्यांना मला मोठ्याने बोलावं लागतं. आता मी तर राहते नाही शेजा पाजार एकदम सुनसान असतं. माणसं म्हणतात काय ॲडमिट लागलं काय लागलं की बडबड बडबड करायला, माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येत असेल तर काय मोठ्यानं बोललं काय बारक्यानं बोललं, बरोबर आहे का? तेव्हा मी ते मला विचारत होते माझी बहीण का म्हण रडत होती ग तू तुझ्या सासरे. म्हणलं मी का रडली, काय रडायचं असं मला म्हणलं, माझं सगळं जरा व्यवस्थित चालू आहे माझं, बरोबर आहे का? दुःख असल्यावर माणसाला दुःख झाल्यावर किंवा घरामध्ये काय प्रॉब्लेम असल्यानंतर ना, नवरा बायकोचं काय वादवाद झाल्यानंतर ना माणसाला वाईट वाटतं, इमोशनल होतं जरा माणूस. पण सध्या तसं काहीच नाही ना, तुमच्या आशीर्वादाने देवाच्या कृपेनं. ते माहिती का, देव कधी का होईना आपल्या पाठीमागे उभा राहतो. तसंच तरी बी काय लोक काय रडते रडते सासरे रडते माहेर हसते, सासरे सासरे रडते माहेर हसते. माहेरला आवाज निघतो आणि सासरीला बारका निघतो. जसा निघायचा तसा निघणार. म्हणतात ना, जसा देश तसा वेश. तिकडे गेल्यानंतर मला मोठ्याने बोलावं लागतो, त्यामुळे मी बोलते. इथं असल्यावर ना गाणं ना ढोल ना ताशा ना हलगी काय नसतं, तेव्हा माझ्या व्हिडिओमध्ये बोललेला आवाज येतो.
एवढं पण हळू बोलत नाही की तुम्हाला काय समजत नसेल. बोलायच्यातच मी बोलत असते, मी तर जशी बोलते पण ते सला पाहिजे खोलल्या ह्याने चालू असेल तेव्हा ह्यापेक्षा थोडासा आवाज जरा असेल माझा. मला ह्या हसायला येतं की काय म्हणतात माहिती का, सासरी रडते माहेरी हसते. म्हणजे माहेरी सगळेजण असते ती, भाऊ भाऊजाईची लेकरं, भावाची लेकरं हसून खेळून राहते. मी ते त्या भिताडांना बघून हसू का? म्हणजे परत तुम्हीच मला कमेंट करता पागल झाली, मेंदू परिणाम झाला माणसाला. नाही.